nashikच्या सातपूर परिसरातील महादेवनगर महिंद्रा सर्कल येथील शहराला पाणी पुरवठा करणारी मुख्य पाईपलाईन फुटल्याने 3 दिवसांपासून स्थानिक नागरिकांना नाहक मनस्ताप सहन करावा लागत आहे. ही पाईपलाईन फुटल्याने महिंद्रा सर्कलवर वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. तब्बल 2 तास वाहतुकीची कोंडी झाली तर दोन्ही बाजूला वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. गेल्या काही दिवसांपासून पाण्याची गळती झाली होती. त्यानंतर शिवसेनेचे योगेश गांगुर्डे यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतल्याने मुख्य पाईपलाईनचे अधिकारी यांनी लागलीच कामाला सुरुवात केली. मात्र त्यांना पाण्याचे लिकेज कुठे आहे हेच समजत नसल्याने कामगारांनी महिंद्रा सर्कल येथील एक साईडचा रस्ता उखडून काम चालू केले. मात्र त्या ठिकाणी वाहतूक कोंडी झाल्याने वाहतूक शाखेचे एक कर्मचारी असल्याने त्यांना देखील वाहतूक सुरळीत करण्यास मोठा मनस्ताप सहन करावा लागला आहे. यावेळी दुपारच्या सुमारास वाहतूक ठप्प झाल्याने प्रवासी, शालेय विद्यार्थी, नोकरदार, रुग्ण यांना मनस्ताप सहन करावा लागला आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, सातपूर.